नमस्कार आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे संकष्टी चतुर्थीची कहाणी पुरातन काळी कृतवीर्य नावाचा एक राजा होऊन गेला त्याच्या राणीचे नाव सुगंधादेवी होते त्यांच्या राज्यात समृद्धी होती राजाकडे सर्व प्रकारचे वैभव होते पण त्यांच्या पोटी संतान नव्हते राजाने खूप दानधर्म केला पण तरीही संतानप्राप्ती झाली नाही राजा राणी फार उदास झाली त्यांनी बऱ्याचशा तीर्थयात्रा सुद्धा केल्या आहेत एके दिवशी राजाच्या स्वप्नात त्यांचे वडील आले त्यांनी गणेशाची आराधना करायचं सांगितली संकष्टी चतुर्थीचे व्रत करा असे मार्गदर्शन केले राजाने सकाळी उठून तो दृष्टांत आपल्या राणीला सांगितला राणीला अतिशय आनंद झाला राजा राणीने जाणकारास व्रताची माहिती विचारली जाणकाराने सांगितले की दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर चतुर्थी तिथी येते तिला संकष्टी म्हणतात व्रत करणाऱ्याने या दिवशी ब्राह्ममुहूर्तावर उठावे तिळाची उठणे लावून स्नान करावे दिवसभर उपवास करावा श्री गणेशाचे नामस्मरण करावे दूध व फळे खाऊन रहावे रात्री चंद्रोदयाचे वेळी गणपतीची पूजा करावी चौरंगावर अथवा पाटावर गणपतीची मूर्ती ठेवावी अभिषेक करावा अभिषेकाच्या वेळी गणपती अथर्व शीर्ष म्हणावे दुधाचा अभिषेकही करावा लाल गंध लावावे तांबडे फुले अर्पण करावीत एकवीस दुर्वाची जोडी व वा शमीपत्रे वाहावीत धूप व वा दीप लावून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा आरती मंत्र पुष्पांजली करावी मनोभावे गणपतीची प्रार्थना करावी चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करायची ओवाळणी करायची मग पाटावर पूजा विसर्जित करायची भोजन प्रसाद ग्रहण करायचा हे संकष्टी चतुर्थीचे चा व्रत चार सात अकरा किंवा एकवीस वेळा करायचे राजाराणीने या व्रताची शास्त्रशुद्ध माहिती समजून घेतली आणि भावयुक्त अंतःकरणाने हे व्रत पूर्ण केले श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने त्यांना पुत्र झाला त्या पुत्राचे नाव कार्तवीर्य असे ठेवले हा मुलगा पुढे महान गणेशभक्त झाला पुरातन काळापासून आजपर्यंत अनेक भक्तांनी हे व्रत केले व आपले कार्य सफल केले तसेच आपले कार्य सफल हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण